संभाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय भोगरी जगरी आणि धर्म धर्मरक्षक स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांच्या शौला संधी मिळणार करतो आणि नंतर बोला नंतर बोला आज शिंदे साहेबांचं उद्या त्याच्यानंतर तुम्हाला संधी मिळेल अध्यक्ष महोदय बोला काल धर्मवीर मी बोलतो बोलल्यानंतर बोला ना आज बसल्याशिवाय कशी संधी मिळेल मी, मी बोललो तुम्ही खाली बसा तुम्हाला संधी मिळणार आहे भास्कर जाधव मी बोललो की तुम्ही बोला जाधव साहेब तुम्हाला संधी मिळणार आहे देना देणार बसलेशिवाय कशी मिळेल संधी अरे सुनील मी बसल्यानंतर देखील मान्य मुख्यमंत्री बोलतो त्यांचं बोललं झाल्यानंतर त्यामुळे तुम्हाला संधी मिळेल अध्यक्ष महाराज काल धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या मारेकराचं म्हणजे औरंगेब तुम्हाला बोलायचं नाही धर्मवीर संभाजी महाराजांच्या मारे करायचं म्हणजे औरंगेच गोडवे या ठिकाणी अबू आजमीने गायलं खरं म्हणजे अबू आजमीचा निषेध करायला पाहिजे अबू आजमीचा धिक्कार करतो करत असताना या ठिकाणी आणि म्हणून खाबू आदमी यापूर्वी देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल अतिशय चुकीचं वक्तव्य केलं होतं आणि म्हणून त्यावेळेस देखील हा वारंवार अबू आजमी छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा जाणीवपूर्वक अपमान करतो हा खरं म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांनी देशासाठी बलिदान केलं आपला प्राणांचं बलिदान केलं पण धर्म बदलत नाही अशा संभाजी महाराजांचा शिवाजी महाराजांचा अपमान करणं म्हणजे हा अबू आजमी देशद्रोही देशद्रोही या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार या देशद्रोही नाहीये आणि म्हणून आपण छावा बघा रईस छावा छावा बघा छावा छावा सिनेमा बघा या छत्रपती संभाजी महाराजांचा हलाल केला चाळीस दिवस त्यांचे डोळे काढले त्यांचे नख काढले त्यांची जीभ छाटली अंगाची सालटी सोडली त्याच्यावर मीठ टाकलं आणि असं केलं अपमान आणि या ठिकाणी त्यांचे हलाल केले चाळीस दिवस अत्याचार केले धर्म बदला म्हणून सांगितलं अशा औरंगेच या ठिकाणी गोडवे गाणे म्हणजे खऱ्या अर्थाने आपल्या राष्ट्रपुरुषाचं अपमान आहे आपल्या देशभक्तीचा अपमान आहे आणि म्हणून मी एवढं सांगतो देश धर्म पर मिटने वाला देश धर्म पर मिटने वाला शेर का छावा था महापराक्रमी परम प्रतापी एक शंभू राजा थाभू राजा एकही शंभू राजा था अरे ये शंभू राजाने शंभू राजाने नऊ वर्षामध्ये नऊ वर्षात एकोण सत्तर लढाया जिंकल्या एकोण सत्तर लढाया अरे लाज वाटली आणि एकोण सत्तर लढाया दिल्या या औरंगजेबने या औरंगजेबाने आपली मंदिरं तोडली मंदिर तोडून टाकली आया बहिणींचा अत्याचार केला आया हा माणूस हा औरंगजेब या औरंगजेब तो बापाला कैद केलं मुलाला मारून टाकलं सत्तावीस लोकांना मारलं हा क्रूर कर्म भास्कर जाधव मग त्याला तु अरे बसून सभागृहाचं कामकाज पंधरा मिनिटांसाठी तहतूब करण्यात येत आहे